मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मेट्रो नऊची चाचणी. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मेट्रोच्या केबिनमध्ये मोटरमनच्या शेजारी बसून प्रवास. एमएमआरडीएकडून दहिसर पूर्व ते काशीगाव या मेट्रो नऊच्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चार पूर्णांक चार किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मेट्रो नऊ मध्ये एकूण आठ स्थानकं. या मेट्रोमुळे मीरा भाईंदर, दहिसर या भागातील रस्त्यांवरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. पहिल्या टप्प्यात दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव अशी एकूण चार स्थानकं. मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून तिरंगा यात्रा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत यात्रा, तर भाजपचे नेतेही यात्रेत सहभागी. आदिवासी सर्वेक्षणासाठी अशोक उईकेंनी घेतली बैठक. पुढील दोन वर्षात आदिवासी वसतिगृह बांधणार, मुंबईतील आदिवासी समाज दुर्लक्षित राहणार नाही याची खबरदारी घेऊ, मंत्री अशोक उईकेंची माहिती. सोन्याच्या किमतीत मोठी घसरण. सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम शहाण्णव हजार पाचशे त्र्याण्णव रुपयांवर. सोन्याच्या दरात प्रति दहा ग्रॅम जवळपास साडेपाच हजार रुपयांची घसरण. वसई विरारमध्ये एक्केचाळीस बेकायदेशीर इमारतींवर ईडीची छापेमारी. एकाच वेळी तेरा ठिकाणी छापेमारी, तर बवियाच्या माजी नगरसेवकावर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल. अकोल्याच्या गांधी रोडवरील पाच ते सहा दुकानांवर आयकर विभागाचे छापे. आयकर विभागाच्या कारवाईनं अकोल्यातील सराफा वर्तुळात एकच खळबळ. अकोल्याप्रमाणेच अमरावती जिल्ह्यातील सराफा दुकानांवर आयकर विभागाची धाड. परतवाडा शहरातील एकता ज्वेलर्सवर आयकर विभागाची धाड. यवतमाळच्या मेनलाईन परिसरातील एकता ज्वेलर्स सराफा दुकान पूर्णपणे बंद. आयकर विभागाच्या कारवाईनंतर एकता ज्वेलर्सच्या यवतमाळ सराफा दुकानाचं सर्व्हर एकच असल्यानं दुकान बंद. वसई विरार महापालिकेची नालासोपाऱ्यातील एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर कारवाई. यात बाराशेहून अधिक कुटुंब बेघर, तर बिल्डर अनिल गुप्ताच्या घर आणि कार्यालयाचा समावेश. पिंपरी चिंचवडमधील इंद्रायणी नदीच्या निळ्या पूररेषेत बांधलेल्या एकोणतीस बंगले एकतीस मे पूर्वी जमीनदोस्त करा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. इतर बांधकामं पाडण्यावर रहिवाशांनी सर्वोच्च न्यायालयात केलेला अपील अर्ज फेटाळला. वाशिम शहरात सलग दुसऱ्या दिवशी रस्त्यावरील अतिक्रमणांवर तोडक कारवाई. बालाजी संकुल, भाजी मंडई, जुना रविवार बाजार, पाटणी चौक या ठिकाणी अतिक्रमणावर तोडक कारवाई. रायगडच्या रोहा नगर परिषदेची अतिक्रमण दुकानांवर धडक कारवाई. चार अनधिकृत दुकानांवर जेसीबी चालवून कारवाई.
भांडूपमध्ये पिझ्झा डिलिव्हरी बॉय आणि मराठी दाम्पत्यात वाद. मराठी दाम्पत्याकडून डिलिव्हरी बॉयला मराठीत बोल तरच पैसे देण्याची अट. सदर घटनेचा व्हिडिओ डिलिव्हरी बॉयकडून सोशल मीडियावर पोस्ट, नेटकऱ्यांकडून संताप व्यक्त. नांदेडमध्ये महापुरुषांच्या तैलचित्राची तोडफोड, नागरिकांकडून बंद पाळून नागरिकांनी केला निषेध. सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन पोलीस आरोपीचा शोध घेणार असल्याची माहिती. चिपळूणमध्ये सीएनजी स्टेशनवर महिलेचा राडा. दोन तास ताटकळत राहिलेल्या महिलेनं दिली सीएनजी स्टेशन बंद करण्याची धमकी. पावसाच्या सावटामुळे वीज कनेक्शन बंद झाल्यामुळे सीएनजी पुरवठा बंद. हिंगो हिंगोलीच्या धामणगाव शिवारात किरकोळ वादातून दोन गटात तुंबळ हाणामारी, तीन ते चार जण जखमी. लाठ्याकाठ्यांसह लोखंडी रॉडनं तुंबळ हाणामारी झाल्याचं व्हिडिओतून समोर, गुन्हाही दाखल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.